अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हा सगळ्यांना माहित आहे की चैत्र नवरात्र सुरू आहे. बघा, शारदीय नवरात्रीला ज्याप्रमाणे महत्व आहे तितकंच महत्व चैत्र नवरात्रीला देखील आहे. तर चैत्र नवरात्री निमित्त आपण आपल्या घरामध्ये आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलस्वामींची, आई भगवतीची सेवा तर सुरू केलीच असेल. प्रत्येक माझ्या स्वामी सेवेकरांनी सुरुवात केली असेल. मग याच्या घरामध्ये घट बसत असो किंवा घट बसत नसो तरी सुद्धा तुम्ही अखंड दिवा तर लावला असेलच, किंवा आपल्या घरामध्ये मंगल कलश स्थापन केला असेल, किंवा आपल्या हातून आपल्या कुलदेवीची काही सेवा घडावी यासाठी तुम्ही धडपड तर नक्कीच करत असाल. बघा, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की महिलांनी कोणकोणते नियम पाळायला हवे, त्याच प्रकारे कुलदेवीचा मान सन्मान योग्य तो कसा करावा, त्याचप्रमाणे कुलदेवी आपली कशी आहे, आपली कोणती कुलदेवी आहे हे कसं ओळख.
बघा खायचं.
भरपूर असे देखील स्वामी सेवेकरी आहेत त्यांना आपली कुलदेवी कोणती आहे ते देखील माहित नाही, अजून देखील माहित नाही, पण ती कशी ओळखायची या संबंधीचा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. बघा, देवीची ओटी आज आपण पाहणार आहोत की चैत्र नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलस्वामिनीची ओटी कशी भरायची, आपल्या आई भगवतीची ओटी कशी भरायची. बघा, आपण शारदीय नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची ओटी भरलीच होती, पण आता या चैत्र नवरात्रीत देखील आपल्याला कुलदेवीची ओटी भरायची आहे. बघा, तुम्ही अष्टमीला देखील भरू शकता, नवमीला देखील भरू शकता, किंवा या चैत्र नवरात्रीमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही ओटी आपल्या देवीची भरू शकता. तर आज शुक्रवार आहे, आज जरी तुम्ही ओटी भरली तरी सुद्धा चालेल. आपल्या आईची ओटी म्हणजे आपल्या आईला योग्य तो मान सन्मान द्यायचा असतो. बघा, कमीत कमी वर्षातून एकदा तरी आपल्या आईला मान सन्मान द्यायचा असतो. आता शारदीय नवरात्रीमध्ये तो तुम्ही दिलाच असेल, पण चैत्र नवरात्री देखील आपल्या आई भगवतीचीच हा काळ असतो, जो काही नवरात्रीचा काळ असतो. त्यामुळे आपल्या आई भगवतीची, आपल्या कुलस्वामिनीची योग्य ती सेवा, त्याचप्रकारे योग्य तो मान सन्मान झालाच पाहिजे. आपली आई भगवती, आपली जी कुलस्वामिनी आहे ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते, कुळाचे रक्षण करता असते व आपल्या कुटुंबावरती काही संकट येऊ नये, आपल्या घरातील जे काही कुटुंब आहे आपलं ते हसत खेळत राहावं, त्याच प्रकारे आपल्या घरामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, धन, संपदा सगळं काही व्यवस्थित नांदावं, शांतता असावी यासाठी त्याच प्रकारे आपल्या घरामध्ये एखादी निगेटिव्हिटी असेल, वाईट शक्ती असेल, किंवा बघा कधी कधी असं होतं की आपल्या हातून आपल्या देवीचा कुळाचार होत नसतो, किंवा आपल्या हातून आपल्या देवी आईची, आपल्या आई भगवतीची सेवा होत नसते. तर अशा वेळेस देखील आपले जी काही कामं आहेत त्याच्यामध्ये अडथळे येतात. मग नोकरी संबंधित असो किंवा तुमचा एखादा बिझनेस असो तो असो, किंवा तुमच्या घरातील एखादं असं काम आहे तुम्हाला ते करायचं आहे पण ते पूर्णत्वास जात नाही, सतत अपयश तुमच्या मार्गी येतं किंवा तुमच्या पदरात कायम अपयशच येतं. यशाची मार्गे तर तुमच्या यशाची फक्त दोन पावले राहिलेली असतात, फक्त ती दोन पावले तुम्ही पुढे जाणार, ती चार पावले मागे येता.
किंवा तुमच्या प्रत्येक मार्गामध्ये अडचणी संकटे आहेत, तर काटे पेरलेले आहेत. असं का होतं? कारण तुम्हाला तुमच्या कुलदेवीच माहित नाहीये, तुमच्या कुलदेवीची सेवाच होत नाहीये, कुलदेवीचा योग्य तो मान सन्मानच होत नाहीये. मग कुलदेवी रुष्ट झालेली असते व आपल्या कुलदेवीला जर प्रसन्न करायचं असेल तर पहिल्या सगळ्यात अगोदर आपली कुलदेवी कोणती आहे हे माहित करून घेणं खूप गरजेचं आहे व आपल्या देवीचा कुळाचार, आपल्या देवीचा योग्य तो मान सन्मान देखील आपल्याकडून झाला पाहिजे. आता ओटी कशी भरायची? ओटी सगळ्यांना माहिती आहे, आपण सवासण आहोत. बघा, एखाद्या सवासणीची ओटी भरायची म्हटलं की आपण प्रॉपर व्यवस्थित भरतो. आता देवीची ओटी भरायची म्हटल्यावरती तुम्हाला मी दरवेळेस सांगते, जर जरीचं सोनेरी काठ असेल त्याची साडी देवी आईसाठी घ्यायची आहे. मग तुम्ही काठपदराची जरी घेतली तरी सुद्धा चालेल. बघा, आपल्या आईचं रूप जे आहे, जे लुक आहे, आता आपण लुक म्हणतो, आपल्या आईचं जे रूपडं आहे ते खूप सुंदर दिसावं, असं आईकडे बघतच राहावं असं वाटतं, असं वाटावं, यासाठी तुम्हाला जसं जमेल तशी साडी घ्या तुम्ही. आता तुम्ही म्हणाल की आमची एवढी कुवत नाहीये किंवा परिस्थिती नाहीये की आम्ही साडी घेऊ, तर तुम्ही ब्लाऊज पीस जरी घेतला व ब्लाऊज पीसने जरी ओटी भरली, फक्त त्याच्यावरती खण जो मिळतो जरीच्या काठात तो तुम्ही ठेवला तरी सुद्धा चालेल. पिसावरती ठेवायचा आहे तुम्हाला. अशा पद्धतीने साध्या सोप्या पद्धतीने जरी ओटी भरली आईची आपल्या तरी सुद्धा आई रागवत नाही. आपलं लेकरू आपल्यासाठी काय करतं, किती भक्तिभावाने करतंय, त्याची भावना कशी शुद्ध आहे, किती शुद्ध आहे, किती प्रेमळ आहे, हेच आपली आई पाहत असते. त्यामुळे आवर्जून तुम्ही हे बघू नका की माझ्याकडून होईल का, किंवा एखादी गोष्ट ओटीमध्ये राहिलीच तरी सुद्धा तुम्ही खंत वाटून घेऊ नका की मला एवढ्या गोष्टी गोळा करता येणार नाही. आणि सहज शक्य आहे, आपल्याच आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून ह्या करू शकता. तुम्हाला एक साडी घ्यायची आहे, जमल्यास तुम्ही काठपदरमध्ये जे सोनेरी जरी असते अशा पद्धतीची घ्या, कारण त्या जे काठ असतं ना सोनेरी, ते रेशीम धागा जो असतो ना तो आपल्या ज्या सात्विक लहरी असतात देवीच्या, त्या सात्विक लहरी अट्रॅक्ट करत असतो किंवा त्या पॉझिटिव्ह एनर्जीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. यासाठी आपल्याला ती साडी घ्यायची असते. बघा, साडी घ्यायची आहे, नंतर एक वाटीवर तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे, नारळ घ्यायचा आहे. नारळ घरातलाच घेऊ नका, खूप दिवसापासूनचा नारळ आहे तो घेऊ नका. पूर्ण गच्च भरलेला चांगला नारळ, फ्रेश नारळ तुम्ही घेऊन या बाजारातून. नंतर चांगला नारळ घेऊन या बरं का, पाण्याने भरलेला असा नारळ आणायचा आहे, पाणी नाहीये वगैरे असा नारळ आणू नका. पाण्याने भरलेला नारळ घेतल्यानंतर हळकुंड, लवंग, नंतर तुम्हाला त्याच्यावरती तुम्हाला दक्षिणा ठेवायची आहे 11 रुपये व त्यावरती तुम्हाला न चुकता तांबूल ठेवायचा आहे. तुमची ओटी जोपर्यंत अशा दोन गोष्टी आहेत, ती दोन गोष्टी ठेवल्याशिवाय तुमची ओटी अपूर्ण आहे असं म्हटलं तरी देखील चालेल. त्या दोन गोष्टी कोणत्या, तर ती पहिली गोष्ट आहे ते म्हणजे तांबूल. तांबूल म्हणजे पानाचं विडा, गोड पान. तुम्हाला घरी जरी करता येत असेल तर तुम्ही घरी करा, नसेल करता येत तर तुम्ही आवर्जून तिथे जाऊन करा. पण त्याच्यामध्ये लवंग लावायला तुम्ही अजिबात विसरू नका. लवंग खोचा त्याच्यामध्ये, लवंग अतिशय माता लक्ष्मीला प्रिय आहे, त्यामुळे लवंग तुम्ही त्याच्यामध्ये खोचायला विसरू नका. त्याच प्रकारे गजरा, वेणी, गजरा किंवा वेणी ह्या दोन गोष्टी न चुकता ओटीमध्ये ठेवायच्या आहेत. त्याच प्रकारे बघा सोळा शृंगाराचं सामान पूजा साहित्याच्या दुकानामध्ये गेला तर तुम्हाला तिथे सोळा शृंगाराचं सामान मिळून जाईल. त्याच्यामध्ये बघा बांगड्या, टिकली, कंगवा, आरसा, नंतर पैंजण, बिंदी, सगळं सगळं काही त्याच्यामध्ये अवेलेबल असतं. म्हणजे जे सोळा शृंगाराचं जे वस्तू असतात त्या एकाच पॅकेटमध्ये तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे जरी तुम्ही ते घेतलं तरी सुद्धा चालेल. म्हणजे जे शृंगाराचं सामान आहे, एका आपल्या आईला, एका स्त्रीला, सवासणाला जे शृंगाराचं सामान द्यायला हवं ते द्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला आईची ओटी व्यवस्थित भरायची आहे. आज शुक्रवार आहे, आज भरली तरी देखील चालेल किंवा या नवरात्रीच्या या काळामध्ये कधीही भरली तरी देखील चालेल. अष्टमीला भरली तर अतिशय उत्तमच आहे. त्याच प्रकारे बघा शिदा. आता शिदा किती लोकांना माहित आहे मला माहित नाही, आता प्रत्येकाची कुलदेवी वेगळी असेल, पण आवर्जून आपल्या कुलदेवीला शिदा द्यायला विसरू नका. शिदा बघा, शिदा म्हणजे काय, आता आपण मंदिरात गेलो किंवा आपलं जे देवी आईचं मूळ ठिकाण असतं तिथे जर गेलो तर बघा तिथे साडी आपण ज्यावेळेस आईची ओटी भरतो त्यावेळेस पंडित साडी वगैरे घेतात, आपल्याला नारळ दिला तर दिला, नाही तर नाही दिला असं असतं. म्हणजे काहीच माघार देत नाहीत कधी कधी. एवढी गर्दी असते ना, म्हणजे व्यवस्थित आईचं दर्शन देखील घेता येत नाही आपल्याला कधी कधी. तर अशा वेळेस शिदा कसा करायचा बघा, शिदामध्ये एक वाटीमध्ये तेल घ्यायचं आहे तुम्हाला, तेल घ्या. शिदा म्हणजे आपल्या घरातील ज्या कोरड्या वस्तू आहेत त्या सगळ्या शिदामध्ये आईला द्यायच्या आहेत. मग घरामध्ये शिदा कसा दाखवायचा, एक ताट घ्या, ताटामध्ये एका वाटीमध्ये तेल घ्या, नंतर थोडंसं गव्हाचं पीठ घ्या, मीठ घ्या, नंतर लाल सुक्या मिरच्या घ्या, नंतर गूळ घ्या व म्हणजे एवढ्या वस्तू तुम्हाला घ्यायच्या आहेत. तेल, पीठ, मीठ, गूळ आणि तुम्हाला 2 सुक्या मिरच्या, अशा 5 वस्तू तरी शिद्यामध्ये असाव्यात. हा ज्या प्रकारे नैवेद्य दाखवतो आपण, भरीव चौकोन करतो, असा पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे व त्याच्यावरती शिदा ठेवायचा आहे व आपल्या देवी आईला दाखवायचा आहे शिदा. नंतर आपल्याला जी ओटी भरली आहे ती व्यवस्थित मान सन्मान देत आईला व्यवस्थित हळदी कुंकू लावून आपल्याला ओटी भरायची आहे. आता त्या ओटीचं काय करायचं, तर ओटी बघा तुम्ही नंतर स्वतःसाठी साडी यूज करणार असाल तर काही हरकत नाहीये, स्वतःसाठी यूज करा. पण मला तर असं वाटतं तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल आपल्या कुलदेवीचं, आपल्या आई भगवतीचं, तर तुम्ही आवर्जून मंदिरामध्ये जा व तिथे मंदिरामध्ये ती ओटी द्या व त्यांना आवर्जून सांगा की जेव्हा नेक्स्ट वेळेस तुम्ही जेव्हा आईला साडी नेसवाल त्यावेळेस मी दिलेली साडी नेसवा. अशा पद्धतीने त्यांना सांगून ठेवायचं, मग ते नेसवतात व तिथे नारळ वगैरे तुम्ही तिथे देऊन टाका किंवा नारळ घरामध्ये तुम्ही फोडून प्रसाद करून जरी खाल्लात तरी सुद्धा चालेल सगळ्यांनी, आपल्या घरातल्यांनी. तांदूळ तुम्ही पक्ष्यांना जरी टाकले किंवा तिथे मंदिरात जरी दिले तरी सुद्धा चालतील, काही हरकत नाहीये. तुम्हाला तुमची इच्छेनुसार तुम्ही करा किंवा तुम्ही स्वतः नेसली तरी चालेल किंवा ती साडी तशीच ठेवा व जी शिदा होती ती सुद्धा तुम्ही तुमच्या स्वयंपाकघरात रोजच्या जेवणामध्ये यूज करू शकता. नाहीच यूज करायचं, तुम्हाला मूळ ठिकाणी घेऊन जायचं आहे तर तुम्ही जेव्हा केव्हा जाईल तुमच्या मूळ ठिकाणी, म्हणजे लवकरच जाणार असाल वगैरे तरच ठेवा, कारण जास्त दिवस ठेवणं पण उचित नाही. पण मूळ ठिकाणी जाणार असाल तर शिदा एखाद्या सुक्या व्यवस्थित कोरड्या डब्यामध्ये ठेवून द्या. मध्ये जाताना सुद्धा तुम्ही घेऊन गेला तरी सुद्धा चालेल. मी म्हणते तुम्ही आता हे यूजच करा व नंतर जेव्हा केव्हा जाल तेव्हा व्यवस्थित फ्रेश सुद्धा घेऊन जा, असं मला तरी वाटतं. अशा पद्धतीने करायचं आहे. व साडी जर तुम्हाला स्वतःला यूज करायची असेल तर तुम्ही यूज करू शकता. आईचा, देवी आपल्या आईचा एक प्रकारे आशीर्वाद म्हणून तुम्ही जरी यूज केला तरी सुद्धा चालेल. किंवा तुमची इच्छा आहे की तुमच्या मूळ पीठावरती, मूळ स्थानावरती, बघा वर्षातून आपण एकदा तरी जातच असतो, तिथे जाऊन तुम्हाला ही साडी तिथे आईला आपल्या द्यायची असेल, ओटी भरायची असेल या साडीनेच, तर तुम्ही तिथे देखील जाऊन आपल्या आईची ओटी भरू शकता, काही हरकत नाहीये. अशा प्रकारे तुम्ही करा. जर एखादी वस्तू त्याच्यामध्ये आपल्याला अवेलेबल झाली नाही लगेच, तर तिथे दक्षिणा ठेवून द्या. तेवढ्या रुपयाची जेवढ्याची येते ती वस्तू तेवढ्याची दक्षिणा ठेवून द्या. पण ओटीमध्ये दोन वस्तू आवर्जून तुम्ही ठेवायला विसरू नका. एक म्हणजे तांबूल व एक म्हणजे वेणी. या दोन्ही वस्तूशिवाय आई आपली जी ओटी आहे ती स्वीकार करत नाही. त्यामुळे या दोन वस्तू आवर्जून तुम्ही ठेवायच्या आहेत. एखादं फळ जरी ओटीत ठेवलं, आंबा वगैरे, तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाहीये. अशा प्रकारे देवीची ओटी भरा, शिदा द्या देवीला. आणि सगळ्यांनी मी म्हणते तुमच्या घरामध्ये घट बसवत असो किंवा नसो, पण आपल्या देवी आईचा कुळाचार, आपल्या देवी आईची सेवा, योग्य तो मान सन्मान आपल्या आईचा झालाच गेला पाहिजे. त्यामुळे सगळ्यांना माझी कळकळीची विनंती आहे की आपल्या आई भगवतीची, कुलस्वामिनीची, आपल्या कुलदेवीची ओटी भरायला अजिबात विसरू नका. प्रत्येकाने आवर्जून भरावं. आपल्या इतर नातेवाईकांना देखील सांगा की आपल्या कुलदेवीची आपल्याला ओटी भरायची आहे. त्यामुळे आवर्जून तुम्ही भरा व प्रत्येकाने आपल्या घरामध्ये सेवा चालूच असतील, सेवा चालू ठेवा. कारण सेवेचे फळ तुम्हाला कुठे ना कुठे तर मिळत असते. जे आता तुमच्या जीवनात दुःख आहे, भोग आहे, यातना आहे, त्या कुठेतरी कमी होत असतात सेवेने. त्यामुळे आपल्या आईची सेवा करायला कधीच विसरू नका. प्रत्येक देवाला योग्य तो मान असतो, तसाच आपल्या आईला देखील आपल्या घरातून, आपल्या कुळातून आपल्या आईला देखील योग्य तो मान सन्मान गेलाच पाहिजे. त्यामुळे आवर्जून सेवा करा व जितक्या जमतील तितक्या, बघा दुर्गा सप्तशतीचे पाठ जरी करायची इच्छा असेल तर या नवरात्रीच्या काळात तुम्ही करू शकता. आवर्जून करा, प्रत्येकाने करा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.